नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण करतोय पालकाची पातळ भाजी. कुठलेही जास्तीचे मसाले न वापरता किंवा वाटण घाटण न करता ही पालकाची भाजी आपण करतोय. त्याचबरोबर पालकाचा अजून एक अगदी सोपा आणि पटकन होणारा असा पदार्थ आपण करतोय. बघा तुम्हाला आवडतोय का? पालकाची पातळ भाजी करण्यासाठी इथं मी पालक स्वच्छ असा निवडून घेतलेला आहे. आता पाणी घालून एक दोनदा तो धुवून घेऊया. पालक धुवून झालेला आहे. आता तो आपण चिरून घेतोय. पालक चिरून झालेला आहे. आता मी इथं दोन तीन चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, चणा डाळ. ती आता एक दोनदा धुवून घेऊया. त्याचबरोबर इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन तीन चमचे कच्चे शेंगदाणे आहेत हे. हे पण एक दोनदा आपण पाण्याने धुवून घेऊया. डाळ आणि शेंगदाणे धुवून झालेले आहेत. तुमच्याकडे कच्चे नसतील, भाजलेले शेंगदाणे असतील ते वापरले तरी चालेल. आता कुकरमध्ये मी हे चिरून ठेवलेला पालक घालते. मी हा पालक आणि डाळ शेंगदाणे कुकरला उकडून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पातेल्यात सुट्टंसुद्धा शिजवू शकता. शेंगदाणे आणि हे हरभऱ्याची डाळ. पाणी घालते मी यात. साधारण दोन वाट्या पाणी घातलं मी यात. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी कमी जास्त करू शकता. हे थोडंसं मिक्स करून घेते आणि आता आपल्याला हे कुकरला शिट्ट्या करून वाफवून घ्यायचं आहे.
लो टू मीडियम फ्लेमवर साधारण चार शिट्ट्या मी करून घेतल्या. यातलं हे डाळ आणि शेंगदाणे पण व्यवस्थित शिजलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कुकरच्या शिट्ट्या करून हे शिजवून घेऊ शकता. आता हे थोडंसं मॅश करून घेऊया. इथं मी दोन तीन आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, आलं धुवून घेतलेलं आहे आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. मिरची कमी तिखट आहे. तुम्ही आलं आणि मिरची तुमच्या अंदाजानुसार किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता हे आपण कुटून घेतोय. आलं मिरची कुटून झालेलं आहे. आता कढईत मी सहा सात चमचे तेल तापत ठेवले. तेल तापलेलं आहे, त्यात अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, थोडासा हिंग, थोडीशी हळद आणि हे आलं आणि मिरची जे आपण कुटून ठेवलेलं त्यातला एक चमचा घालते मी यात. एक ते दीड चमचा आलं मिरची पेस्ट घातली आपण मगाशी करून ठेवलेली. थोडंसं परतून घेऊया आणि याच्यात आता पालक जो आपण उकडून ठेवलेला तो घालतोय. आता मी इथं अर्धी वाटी ताक घेतलेला आहे. या ताकामध्ये बेसन पीठ घालतोय आपण. दोन चमचे आपण हे बेसन घातलं म्हणजे चणा डाळीचं पीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आता याच्यात घालूया आपण ताक आणि आपण जे बेसन घालून ठेवलेलं ते. यात आता आपण पाणी घालतोय. तुम्हाला ही पातळ भाजी किती पातळ किंवा घट्ट हवे त्यानुसार तुम्ही यात पाणी घालू शकता. मी दोन वाट्या पाणी घातलं इथं. चवीनुसार साखर घालूया. मी इथं अर्धा ते पाऊण चमचा घातली. चवीनुसार मीठ घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालतोय आणि हे आता एकदा व्यवस्थित ढवळून याला छान उकळू देऊया. लो टू मीडियम फ्लेमवर तीन चार मिनिटं याला छान उकळून घेतलं. यातलं आलं आणि मिरचीचं प्रमाण किंवा ताक आणि बेसन पिठाचं प्रमाण किंवा पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याच्यात आपण इतर कुठलेही मसाले वापरलेले नाहीत, गोडा मसाला किंवा गरम मसाला वगैरे. फक्त जीर आपण हे घातलेलं आहे फोडणी आणि आलं आणि मिरची.
आपली ही आता भाजी व्यवस्थित शिजून झालेली आहे. आपण आता गॅस बंद करून घेतोय आणि ही आता पालकाची भाजी आपण सर्व करूया. भात, भाकरी, पोळी कशाबरोबरही पालकाची भाजी छान लागते. आपली ही पालकाची पातळ भाजी तयार आहे. मी इथं ही पातळ भाजी ताकातली केली आहे, पण तुम्हाला ताक वापरायचं नसेल तर त्याऐवजी भाजी शिजताना तुम्ही त्यात आमसूल घालू शकता आणि बेसन ताकात कालवायच्या ऐवजी पाण्यात कालवून ते पाणी तुम्ही भाजी शिजताना त्यात घालू शकता. ही आपली पातळ भाजी आता झालेली आहे. आता आपण दुसरी रेसिपी करतोय पालकाची, जी अगदी सोपी आणि झटपट आहे. चला तर मग बघूया कशी करायची ते. इथं मी एका भांड्यात एक वाटी हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घेते. त्यात चवीनुसार मीठ, थोडासा हिंग, अगदी दोन चिमूट अशी हळद, थोडंसं लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा ओवा घेतलाय. हा ओवा हातावर असा थोडासा चुरडून मग ह्याच्यात घालायचा. ह्याच्यात आता लागेल तसं पाणी घालून हे पीठ असं भिजवून घ्यायचं. आपण जसं भज्यांसाठी पीठ भिजवतो तसं भिजवून घ्यायचं. हे असं इतपत घट्ट भिजवलेलं आहे. याला आता एखाद दुसरा मिनिट असं फेटून घेऊया. अर्धा चमचा तेल घातलंय मी. परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथं मी एक पॅन गरम करत ठेवलाय. पॅन तापलेला आहे. आता त्याच्यावर थोडंसं आपण तेल घालतोय, एक दोन चमचे. इथं मी पालकाची पानं धुवून पुसून घेतलेली आहेत. हे जे आपण बॅटर तयार करून ठेवलेलं त्यात हे पान आपण असं बुडवून घ्यायचं आणि हे आता आपण या तव्यावर ठेवूया. अशाच पद्धतीने बाकीची पानं पण ठेवून घेतलेली आहेत मी. आता हे एका बाजूने भाजल्यानंतर त्याला असं पलटून घ्यायचंय.
थोडंसं आपण तेल सोडतोय आणि या दुसऱ्या बाजूने पण भाजून घेतोय. हे दुसऱ्या बाजूने पण भाजून झालेलं आहे. अगदी कमी तेलात असं हे तयार झालेलं आहे. आता हे आपण काढून घेतोय. ब्रेकफास्टसाठी वगैरे किंवा चहाच्या वेळी तुम्ही हे नाश्त्यासाठी करू शकता. अतिशय सोपा, झटपट, कमी तेलातला असा हा पदार्थ सकाळी नाश्त्यासाठी करा किंवा दुपारी चहाबरोबर खाण्यासाठी किंवा जेवणात साईड डिश म्हणून किंवा टिफिनसाठी. वरून अगदी थोडंसं लाल तिखट तुम्हाला आवडत असेल तर, किंवा नाही घातलं तरी चालेल, पण असं छान लागतं. हवं तर थोडासा चाट मसाला पण घालू शकता. हवं तर नुसतं खा किंवा सॉस किंवा चटणीबरोबर. आणि ही आपली पालकाची पातळ भाजी. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.